रायगड भूषण, भजन सम्राट आणि सामाजिक कार्यकर्ते बुवा श्री ज्ञानेश्वर गणा म्हात्रे यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर प्रतिनिधी पदावर नियुक्ती. रायगड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बुवा श्री ज्ञानेश्वर गणा म्हात्रे यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर प्रतिनिधी पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. आजवर अनेक पुरस्कार प्राप्त झालेले बुवा श्री ज्ञानेश्वर गणा म्हात्रे हे भजन सम्राट तसेच रायगड भूषण म्हणून सुपरिचित आहेत. या प्रसंगी निरीक्षण समिती सदस्य श्री रामनाथ कोळी, प्रतिनिधी श्री एकनाथ कोळी उपस्थित होते. Crime Investigation Express प्रतिनिधी मुग्धा वाघवेकर. क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेसला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.